नमस्कार. सर्वसामान्य माणसाला साधारणतः कायद्याचं काही विशेष किंवा सखोल ज्ञान नसतं, हे एक सार्वत्रिक वास्तव आहे. मग जेव्हा एखाद्या सर्वसामान्य माणसाच्या संदर्भात एखादं कायदेशीर प्रकरण उद्भवतं तेव्हा साहजिकपणे तो मनुष्य एखाद्या वकिलाची मदत घेतो आणि वकिलाच्या मार्गदर्शनाखाली त्यांना पुढे जे काही करायचं असेल, जी काही प्रक्रिया करायची असेल ती करण्यात येते. मग अशा वेळेला प्रश्न असा येतो की समजा एखाद्या बाबतीत वकिलाची काही चूक झाली असेल तर त्याला जबाबदार कोणाला धरायचं? आता याच्यात दोन दृष्टीने याचा विचार करता येऊ शकतो. सगळ्यात पहिलं म्हणजे सर्वसामान्य माणसाला कायद्याची माहिती नसते, पुरेसं ज्ञान नसतं, म्हणून तो वकिलांची नेमणूक करत असतो आणि त्याच्या वतीने वकील त्याचं कामकाज बघत असतात. ह्या दृष्टीने जर विचार केला तर सगळ्याला वकिलांना जबाबदार धरणं गेलं पाहिजे. दुसरा एक दृष्टिकोन असा आहे की जरी नेमणूक ही वकिलाची केलेली असली सगळं काम करण्याकरता, तरी मुख्य जबाबदारी जी आहे ती त्या पक्षकाराची किंवा ज्याचं काही प्रकरण आहे त्याचीच असते. कारण शेवटी वकील हा एखाद्या व्यक्तीचा प्रतिनिधी असतो आणि प्रतिनिधीने काही गोष्टी केल्या तरी त्याच्याकरता तो ज्या व्यक्तीचा प्रतिनिधी आहे त्यालाच जबाबदार धरलं जातं आणि त्यालाच त्याचे बरे वाईट परिणाम भोगायला लागू शकतात. आता या दोन दृष्टिकोनांपैकी जे सकृत दर्शनी आपल्याला दोन्ही बरोबर वाटतं, पण कायदेशीर दृष्टिकोनातनं जर विचार करायचा झाला तर यातलं कुठलं योग्य ठरतं? तर यातला दुसरा दृष्टिकोन हा जास्त योग्य ठरतो. म्हणजे जरी तुम्ही वकिलांची नेमणूक केलेली असली, जरी त्याच्या मार्गदर्शनाखाली तुम्ही सगळं करत असलात, तरी जर काही चुकीचं घडलं म्हणजे मग निष्क्रियता किंवा चुकीची सक्रियता, म्हणजे हवं ते न करणं किंवा चुकीचं काहीतरी करणं हे वकिलाच्या हातनं जरी होत असलं, त्याच्या सांगण्यावरनं जरी होत असलं, तरी त्याची आणि त्याच्या परिणामांची अंतिम जबाबदारी ही कायम पक्षकारावरच असते. आणि या संदर्भात सर्वोच्च न्यायालयाने नुकताच एक निकाल दिलेला आहे. आता त्या निकालातलं महत्वाचं त्यांचं जे त्यांनी निरीक्षणं जी नोंदवली आहेत ती मी थोडक्यात तुम्हाला वाचून दाखवतो. सर्वोच्च न्यायालय काय म्हणतं? It appears that the entire blame has been thrown on the head of the advocate who was appearing for the petitioners in the trial court. We have noticed over a period of time a tendency on the part of the litigants to blame their lawyers of negligence and carelessness in attending the proceedings before the court. म्हणजे गेल्या काही काळात आमच्या असं लक्षात येतंय की बहुसंख्य प्रकरणांमध्ये जे पक्षकार असतात त्यांनी निष्काळजीपणाकरता वकिलांना जबाबदार धरायला सुरुवात केलंय किंवा त्यांच्या माथ्यावर खापर फोडायची एक प्रवृत्ती हल्ली दिसून येते.
Even if we assume for a moment that the lawyer was careless or negligent, this by itself cannot be a ground to condone long and inordinate delay. म्हणजे जरी आपण एका क्षणाकरता असं गृहीत धरलं की समजा वकील तुमचा निष्काळजी आहे किंवा त्याला काही कळत नाहीये, पण केवळ त्याच कारणास्तव तुम्हाला त्याचा फायदा घेऊन लांब किंवा खूप मोठा आणि ज्याला आपण म्हणतो की अपवादात्मक विलंब आहे तो माफ करून घेता येणार नाही. बाकी काही कारणं तुमच्याकडे असतील तर ठीक आहे, पण केवळ वकिलाचा निष्काळजीपणा या कारणास्तव मोठा आणि अपवादात्मक विलंब माफ करता येणार नाही. आता का करता येणार नाही? As the litigant owes a duty to be vigilant of his own rights and is expected to be equally vigilant about the judicial proceedings pending in the court initiated at his instance. म्हणजे पक्षकार स्वतःच्या प्रकरणाबद्दल, स्वतःच्या कायदेशीर अधिकाराबद्दल आणि स्वतःची जी प्रकरणं कोर्टामध्ये प्रलंबित आहेत त्याच्याबद्दल जागरूक असणं हे एक सजग नागरिक किंवा सजग पक्षकार म्हणून त्या पक्षकाराचं सुद्धा तेवढंच कर्तव्य आहे. म्हणजे सर्वसाधारणतः जर आपण विचार केला तर वकील आणि पक्षकार हे काहीसे परस्परावलंबी असतात आणि वकिलांच्या मार्गदर्शनाखाली पक्षकार त्यांची वाटचाल करत असतात. पण जेव्हा आपण असं म्हणतो की एखाद्या वकिलांनी काही चुका केल्या किंवा करायला पाहिजे ते नाही केलं आणि त्या कारणास्तव जेव्हा आपण एखादा आदेश मागायला जातो, जसं या प्रकरणात झालं होतं की मुदतीत ते प्रकरण दाखल नाही झालं, मग त्याला विलंब माफ करायची वेळ आली आणि तो विलंब किती दिवसाचा, तर पाचशे चौतीस दिवसाचा. मग पाचशे चौतीस दिवसाचा विलंब होण्याचं तुमचं जर एकमेव कारण वकिलाचा निष्काळजीपणा हे असेल तर ते कायद्याच्या चौकटीत बसत नाही, ते सबळ कारण म्हणून मान्य केलं जाऊ शकत नाही. म्हणजे म्हणूनच सर्वोच्च न्यायालय असं म्हणतं की पक्षकार म्हणून तुम्हीही जागरूक असणं गरजेचं आहे, जे मी सुद्धा मानत आलेलो आहे आणि माझी सगळ्यांना हे सांगणं असतं की वकील नेमला म्हणजे विसरून जा असं नाही. तो चांगलं काम करत असेल, उत्तम काम करत असेल तरी सुद्धा काय चाललंय याची तुम्हाला माहिती असणं हे गरजेचं आहे. कारण उद्या त्या प्रकरणाचे जे काही बरे वाईट अंतिम परिणाम होतील ते तुम्हालाच भोगायचे, ते त्या वकिलाला भोगायचे नाही आहेत. किंवा त्याच्यामुळे ज्या काही कायदेशीर अडचणी तुमच्या समोर उभ्या ठाकतील त्या अडचणींकरता तुम्ही वकिलाकडे बोट दाखवून त्याच्यावर मात करू शकणार नाही. वकिलांच्या डोक्यावर खापर फोडून पक्षकाराला मोकळं होता येणार नाही किंवा वकिलांच्या चुकीचा पक्षकाराला फायदा घेता येणार नाही, हे सर्वोच्च न्यायालयाने पुन्हा एकदा स्पष्ट केलेलं आहे.
म्हणून आपल्यापैकी जे लोक वकील आहेत त्यांनी पक्षकारांना मार्गदर्शन करा, वेळोवेळी अपडेट करा आणि आपल्यापैकी जे पक्षकार आहेत त्यांनी आपल्या प्रकरणाबद्दल जी ज्याला आपण म्हणतो जुजबी का होईना, महत्वाची का होईना, ती माहिती तुम्ही स्वतः घेतली पाहिजे, त्याबाबत वकिलांकडे चौकशी केली पाहिजे, जेणेकरून काय चाललंय, आपलं प्रकरण कुठे चाललंय, आत्ता त्याचं काय टप्प्यावर आहे, एखाद्या गोष्टीत आपल्याला विलंब होतोय का, या गोष्टीची तुम्हाला लवकरात लवकर माहिती मिळेल आणि तुमच्या समोरचा आधीच जो कायदेशीर प्रश्न उद्भवलेला आहे तो अजून किचकट होणार नाही. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.